और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
सरिता खानचंदानी आत्महत्या प्रकरणात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते धनंजय बोडारे, उल्हास फाळके, शिवानी फाळके, जिया गोपलानी आणि राज चंदनानी यांच्या विरोधात विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणात राजकीय हस्तक्षेपामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नेत्यांना गोवले जात असल्याचा आरोप दिपेश म्हात्रे यांनी केलाय. 28 ऑगस्ट रोजी सरिता खानचंदानी यांनी रोमा इमारतीच्या 7व्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली होती. पोलिसांनी प्राथमिक चौकशीनंतर आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी संबंधितांविरोधात गुन्हा दाखल केलाय. दरम्यान या प्रकरणात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते धनंजय बोडारे यांना राजकीय हेतूने गोवलं जात असल्याचा आरोप करण्यात आलाय. तपास निष्पक्ष व्हावा यासाठी कल्याण जिल्हाध्यक्ष दिपेश म्हात्रे यांनी पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांची भेट घेतली. या भेटीत उल्हासनगर शहर प्रमुख कुलविंदर सिंग बैस, राजेंद्र साहू, राधाचरण करोतिया, कैलास तेजी, जया तेजी, दिलीप मिश्रा यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
परिमंडळ 4चे DCP गोरेसाहेब यांना आज आम्ही एक निवेदन दिलेलं आहे की जो गुन्हा दाखल झालेला आहे आमच्या जिल्हा प्रमुखांवर, त्याच्यामध्ये पोलीस यंत्रणेने कुठल्याही दबावाला बळी पडू नये आणि कुठल्याही दबावाला बळी न पडता फेर चौकशी या केसमध्ये त्यांनी करावी आणि योग्य तो न्याय आम्हाला द्यावा. कारण आमचं विशेषतः असं म्हणणं आहे, त्यांचा कुठलाही संपर्क त्या महिलेशी नसताना जाणून बुजून यांना त्या गुन्ह्यामध्ये सामील केलं गेलं आहे. आणि आमची प्रशासनाला विनंती आहे की जे खरे आरोपी आहेत त्यांना तुम्ही शिक्षा द्या, आम्ही त्याला आमचा विरोध नाही, परंतु जे याच्यामध्ये इनोसेंट आहेत त्यांना कुठेतरी होण्याचं काम या केसमध्ये केलं गेलं आहे, ते कुठेतरी होऊ नये प्रशासनाकडनं, अशी आमची त्यांना विनंती आहे. आणि तसं निवेदन देखील आज आम्ही सर्व उल्हासनगर, कल्याण पूर्व, डोंबिवली या सर्व पदाधिकाऱ्यांनी आम्ही आज दिलेलं आहे.
या प्रकरणाच्या तपासाकडे संपूर्ण शहराचं लक्ष लागलंय. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.